टाळ वाजे मृदुंग वाजे वाजे हरीचा विणा, माऊली निघाले पंढरपुरा मुखाने विठ्ठल विठ्ठल बोला. रामकृष्ण हरी. मी लक्ष्मण दातखिळे आपणा सर्वांना आषाढी एकादशीच्या निमित्ताने एल डी टी व्हीच्या वतीने मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा. गेली अनेक दिवसांपासून महाराष्ट्राच्या एकंदरीत देशभरातील विविध भागातून भोळ्या भाविकांची पाऊले पंढरीच्या दिशेने पडत होती. ज्ञानोबा तुकोबाच्या गजरामध्ये लाखो वारकरी दिंड्या पताकांचा भार घेऊन मोठ्या आनंदाने विठ्ठलाच्या चरणावरती आपला माथा टेकवण्यासाठी प्रचंड आतुर होते. पडणाऱ्या प्रत्येक पावलाबरोबर पंढरीच्या त्या विठुरायाला भेटण्याची आस वारकऱ्यांच्या उरातून ओसंडून वाहत होती. ही प्रतीक्षा आता संपली असून आज रविवार दिनांक सहा जुलै आषाढी एकादशीच्या पवित्र दिवशी हजारो भाविक विठ्ठलाचे दर्शन घेतील आणि पुन्हा आपल्या घराकडे परतीचा प्रवास सुरू करतील. पांडुरंगाला हेच साकडं घालेल की हे विठ्ठला, तुझ्या भोळ्या भाविकांस सुख समृद्धी व ऐश्वर लाभो. उभ्या जगाचा पोशिंदा असलेल्या आणि तुझ्या आशेवरती वर्षाचे तीनशे पासष्ट दिवस शेतामध्ये राबणाऱ्या शेतकऱ्याच्या घरामध्ये आनंद ओसंडून वाहू दे. पुनश्च एकदा सर्व भाविक भक्तांना देवशयनी एकादशी अर्थातच आषाढी एकादशीच्या निमित्ताने एल डी टी व्हीच्या वतीने मनपूर्वक शुभेच्छा. रामकृष्ण हरी.